विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका वठवणाऱ्या अनुसंधान राष्ट्रीय संशोधन संस्थेची पहिली सर्वसाधारण बैठक पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. सायबर सुरक्षा हा देशाच्या संरक्षण यंत्रणेचा अविभाज्य घटक बनल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राच्या स्थापना दिन कार्यक्रमात प्रतिपादन. अबुधाबीचे युवराज Sheikh Khalid bin Mohammed bin Zayed Al Nahyan आज मुंबईत झालेल्या संयुक्त अरब अमिराती भारत व्यापार मंचाच्या परिषदेत सहभागी. अमेरिका दौऱ्यादरम्यान राहुल गांधी यांनी केलेलं भारतीय संविधानाबद्दलचं वक्तव्य त्यांचा दुटप्पी दृष्टिकोन आणि अपरिपक्वता दर्शवणारं असल्याची भाजपाची टीका. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतरही कोलकाता इथल्या RG car महाविद्यालयातल्या आंदोलनकर्त्या कनिष्ठ डॉक्टरांचा आजही कामावर रुजू न होण्याचा निर्णय. मालवण इथल्या पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटे याला येत्या 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी, तर चेतन पाटील याला न्यायालयीन कोठडी. राज्यात घरोघरी ज्येष्ठा गौरींचं सोनपावलांनी आगमन, माहेरवाशिणींचा उत्साह शिगेला. आणि मराठवाड्यासाठी महत्त्वाचं असलेलं जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरलं. धरणाचे 6 दरवाजे अर्ध्या फुटाने खुले.